જાયરાઈને ગાડી લેવો જો છેડે જીદીગા આવો ઓરનો કડવા आमच्या रविवारपेठ मुख्य अग्निशमक केंद्रास एक शेकला फोन आलं की नेजिनिरच्या पुढे विमानतळाच्या बॅकसाईडला दुकानांना आग लागलेली आहे तात्काळ इथे जवळ असलेल्या उडगिर रोडची गाडी पहिल्यांदा मी टर्नआउट केली तर त्यांनी सांगितली आग मोठी आणि इतर गाड्या पाठवून द्या त्याचबरोबर रविवारपेठ हॉनिपेड आणि सावर सेविक मैदानची गाडी या ठिकाणी घेऊन आलं असता या ठिकाणी पाहिलं असतं की समर्शक जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये फायर झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या पुरून एक दोन गाड्या आणि पाठणंहून एक दोन गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे या ठिकाणी एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काहीतरी दोन शेळा का होते त्याच्यामध्ये दुकान बंद चावी असल्यामुळे पावलेले आहे त्याच्यामध्ये पाठीमागच्या घरांच्या देखील वासे पत्रे घरगुती साहित्य परंतु या स्थानिक लोकांनी शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे आपण आत्तापर्यंत जवळपास एक दहा गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विजलेली आहे याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही आहे परंतु ते दोन का तीन शेळ्या जे आहेत या ठिकाणी ते नेलेले आहेत बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानाला आग लागून पाठीमागच्या घरांना देखील त्याची दे झळ पोचलेली आहे समोर पा बाजूला दुकान आहेत जवळपास तीन चार दुकान आहेत पाठीमागच्या चार घरांना देखील त्याची दे झळ पोचलेली आहे त्याच्यामध्ये